Hello, good morning. तर कशा आहात सगळेजण? तर तुम्ही म्हणताल यांनी तयारी केली, कुठं चालली? तर मी चाललेली आहे येवल्याला लग्नाला. आणि हे बघा, आमची नात लागली मागं मागं लागलेली आहे. का गं बा, काय तुला यायचं आहे का? ही खेळते, हिचं काय नाही, पण हिला थोडं थोडं कळतंय आता. हे बा, हं? यायचं का? <laughs> चला, रिक्षावाल्याची वाट पाहतो. रिक्षावाल्याला कॉल केला पण तो काय अजून आलेला नाही. चला, लग्नाला चाललेलो आहे. चला आमच्यासोबत लग्न एन्जॉय करा. कामवाल्या मावशी पण आलेले आहे. चला, बाहेर आलेलो आहोत उन्हात थोडंसं, कारण का घरात खूप गारगार वाटतंय. आणि रिक्षावाल्या काकांची वाट बघते मी. आ, दादा तर ना तयारी, हां तयारी सोडून आहे ना नुसता माती माती माती, त्याला सगळी मातीच झालेली. काय करतोयस? त्याला न्यायचं आहे आता, तो मागे लागलेला आहे. न्यायचा ना. माझा आवाज पण बदलला, पाणी बदल झालाय. त्याला पाणी पाण्याची बॉटल घेतलेली आहे. तर चला, रिक्षावाल्याची वाट बघतोय, येईलच आता, आलेला आहे जवळजवळ. दादाला सोबत घेतलेलं आहे बघा, तो खूप त्रास देणार आहे पण आम्हाला. उतरलेलो आहोत आम्ही इथं बसमधून, येवल्याच्या स्टँडवरती आहे बघा. आणि आम्हाला घ्यायला गाडी बोलवली भाच्याची. आता बघू आता तो कुठं येत आहे. दादाचं झालं सुरू. मला कटिंग, इथं कटिंगचं दुकान आहे हे बघा, सलून आहे. आणि तो म्हणतो मला कटिंग करायची. काय करायचंय? काय कटिंग करायची? कटिंग करायची आम्हाला. आता दहाच मिनिटात आम्ही लग्नाच्या ठिकाणी जाऊ. ऊन आहे जरासं आज, थंडी पण खूप पडली आणि ऊन पण आहे, चटका लागतोय उन्हाचा. एक तर आम्ही जास्त येत नाही बाहेर. तर इथे आलेलो आहोत बघा, नातेवाईकाच्या घरी येऊन बसलोय, लग्नाच्या ठिकाणीच आहे. आणि इथे बघा बायका ज्या आहेत त्या आलेल्या पाहुण्या बसलेल्या आहेत, कोणी तयार होतंय.
ब्रह्मा विष्णुदि जतिवि बका विधानं यानागदेन विधिना जित्वा मुनिन्दो तं बस बस, बरोबर आहे, ते बरोबर करीत आता जाऊ. दोनच मिनिटं बसून राहा, बसून राहा, बसा गुडघ्यावर खाली. नाही नंतर का तुम्ही गुडघ्यावर बसा, बसा खाली, बसा खाली. बाई तुझ्या हातात गुडघ्यावर बस, बस. तुम्ही त्यांच्या हातावर डोक्यावर हात ठेवा. धर भाऊ, तुझ्या डाव्या हातात फुल धर, उजव्या हातात उजव्या डाव्या हातात गुच्छ धर.
तर चला लग्नावरून आलेलो आहोत, घरी आले मी आता डायरेक्ट. आणि ना माझा घसा खूप दोन दिवसापासून दुखतोय, आवाजही बदलला आहे. तर मी आहे ना साड्या घ्यायला म्हणजे साडी चेंज करायला गेले होते. तर आले आले बघा दादाचं झालं सुरू कार्टून बघायचं. आणि आमच्या या दोन बघा यांनी काय राडा घातलेला आहे. आणि रमा पण उठली. रमा रमा ही बघा. दोघी पण काय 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 काय. तर मी ना ती साडी आहे ना ती चेंज करून आणलेली आहे माझी. आणि एक साडी ना खूप भारी साडी मी घेतलेली आहे, म्हणजे माझ्या मैत्रिणीने घेतली आहे. तर तिला आहे ना म्हणजे तिला त्या दिवशीच तिच्या मनात भरलेली ती साडी, पण त्या दिवशी काय आम्हाला लेट झालं होतं आणि तिचे मिस्टर काय थांबायलाच तयार नव्हते. तर ती साडी जी आहे ना मी तुम्हाला थोडीशी झलक दाखवते त्या साडीची. तर आज फायनली ती साडी आम्ही शिवशाहीमध्ये घेतली आहे. एक साडी जी आहे ती वरदमध्ये घेत घेतलेली आहे. ही बघा ही साडी आहे मैत्रिणीची, बेबी पिंक कलर आहे. तर ही साडी ना मी उद्या खोलेली साडी, अगदी मस्त साडी आहे. तर उद्या मी तुम्हाला ही साडी नक्की दाखवेल. आता मी खूप थकलेली आहे आणि माझं काम पण खूप पडलेलं आहे. काल परवापासून तुम्ही बघताय प्रवास टेन्शन सगळं चालू आहे. आणि मी आणलेली साडी ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा ती आधीची पण साडी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली, पण तो सेम कलर माझ्याकडे होता, हा थोडासा वेगळा आहे. तर हाही तुम्हाला मी उद्या साडी जी आहे ती पूर्ण खोलून दाखवेल. तर ही साडी घेतलेली आहे मी चेंज करून. तर मला आहे ना ब्लाऊज अजिबात होत नाही, प्रत्येक ब्लाऊजच्या मला टिपा खोलाव्या लागत आहे. कुठं जायचं म्हटलं तर म्हटलं चार पाच साड्या घेऊ मग. आणि ब्लाऊज आहे आत्ता जे माप झालेलं आहे तेच माप. तर याला बघा, याला कोणीच नको आहे, याला हा आणि याचे कार्टून आणि मोबाईल निकीचं बघत असतो हा निकीचं. तर चला आता चेंज करते, भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला बाय.